नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन अंतर्गत कसनाळ हद्दीतील सुरू असलेल्या प्रोसेस उद्योगाच्या समर्थनार्थ आज मानकापूर ग्रामपंचायतीला कामगारांनी मोर्चा काढून ठणकावून निवेदन दिलं. प्रोसेस म्हणजे आमचं अन्नदाता आहे, ते बंद झालं तर आम्ही उपाशी मरू, अशा भावना व्यक्त करत शेकडो कामगारांनी आपल्या रोजीरोटीच्या रक्षणासाठी एकत्रित आज आवाज उठवला. गेल्या काही दिवसापासून काही स्थानिक व्यक्तींनी प्रोसेस युनिट विरोधात अपप्रचार सुरू केला आहे. प्रोसेसमधून केमिकलयुक्त पाणी शेतीत सोडलं जातं, असे निराधार आरोप शेतकऱ्यांच्या मनात भरवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर वास्तविक परिस्थिती समोर आणण्यासाठी कामगारांनी ग्रामपंचायतीपुढे उघडपणे भूमिका मांडली. गावात दुसरा कुठलाच उद्योग नाही, हेच प्रोसेस आमचा आधार आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आणि आमच्या घरची चूल यावरच चालते. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की प्रोसेस युनिटमधील पाणी प्रक्रिया करून पुन्हा वापरण्यात येते, त्यामुळे जमिनीवर एक थेंबही सोडला जात नाही. कोणताही अपायकारक द्रव किंवा केमिकल शेतीत मिसळत नाही. सरपंच आणि गावातील काही ज्येष्ठ नागरिकांनी स्वतः तपासणी केली असून तिथे कोणताही गैरप्रकार आढळलेला नाही. काही मंडळींनी शेतकऱ्यांमध्ये गैरसमज पसरवून उद्योगाला बंद करण्याचा कट रचलेला आहे. ग्रामपंचायतीने या अफवा पसरवणाऱ्यांवर नियंत्रण ठेवावं. आमचं भविष्य या प्रोसेसवर अवलंबून आहे. हे उद्योग बंद झाले तर गावात बेरोजगारी वाढेल. काही जण सतत कोणताही उद्योग सुरू झाला की त्याविरोधात उभे राहतात. ही वृत्ती गावाच्या विकासाला घातक आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. मोर्चामध्ये महिला, युवक आणि स्थानिक ज्येष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग होता. अफवा थांबवा, उद्योग वाचवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. ग्रामपंचायतीने निवेदन स्वीकारून आवश्यक ते उपाय केले जाईल असे आश्वासन देण्यात आले. आजचा मोर्चा केवळ कामगारांच्या हक्कासाठी नव्हता, तर तो एकतेचं प्रतीक होता. मानकापूर व कसनाळ परिसरातील प्रत्येक हाताला काम मिळावं यासाठी केलेली ही शांततामय लढाई गावाच्या विकासाची नांदी ठरावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सरपंच सुनील म्हकाले यांनी निवेदन स्वीकारून तोडगा काढण्यात येईल असे सांगितले. याप्रसंगी अनिल बेडगे, महेश जमादार, वैभव शेबडे, सुशांत बन्ने, दीपक लोंढे, विलास जिरगे, वसुंधरा शिंगे यांच्यासह अन्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
रहिवासी अमोल तानाजी बेडगे. मी आज प्रोसेसमध्ये काम करत आहे. काम चांगलं आहे, पेमेंट चांगलं आहे आणि गाव लेवलचे काही लोकांनी आमच्यासाठी काहीतरी अडथळा आणला आहे. तो काय अडथळा आणू नये की गावात असं परत कुठला उद्योगधंदा येणार नाही, याची गावकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि आम्हाला त्याचं काम चांगलं आहे आणि आम्हाला काम व्यवस्थित मिळालं आहे, हीच आमची इच्छा आहे. आणि ग्रामपंचायतीने याची चांगली दखल घ्यावी.
माध्यमातून मी कसनाळमध्ये राहते. कसनाळमध्ये या कसनाळ प्रोसेसमध्ये काम करतो आहे आम्ही. ते काम असं चालू राहून दे, बंद ठेवण्याचं हे करू नका, एवढंच.
नाही कसना की आम्ही प्रोसेसमध्ये कसनाची काम करत आहे, ते बंद करायचे नाही, हे तुम्हाला विनंती.
मध्ये बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी, अ, स्थानिक कर्मचारी, या मानकापूर असेल, कसनाळ असेल, या गावची मुलं, काही महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात. तर परवा मध्यंतरी शेतकरी बांधवांनी आपल्यासाठी त्या प्रोसेसमुळं, दूषित पाण्यामुळं आमच्या शेती अथवा आपल्या आरोग्यास घातक असं कुठला प्रोजेक्ट गावामध्ये आणू नये, या सगळ्या गोष्टी परवाच चर्चा झालेल्या आहेत की बाबा त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल. आणि आपल्या आता दुसरी बाजू म्हणजे कामगारांचं म्हणणं आहे की बाबा त्यातून एकही थेंब पाणी वाया जाता कामा नये, कारण सर्वस्वी जबाबदारी हे देखील मानकापूरचे नागरिक आहेत. मी देखील यांना हेच समजावून सांगितलं की मानकापूर आपला गाभा आहे, आपला एक मंदिर आहे आणि या मंदिराचं पावित्र्य राखणं प्रत्येक गावकऱ्यांची किंवा प्रत्येक नागरिकाची तेवढीच जबाबदारी आहे. तुम्ही आज तिथं काम करताय म्हणजे तुमची पण नैतिक जबाबदारी आहे की बाबा तिथं कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये किंवा त्याच्यामुळं गावाला त्रास होईल असा कुठलाही प्रकार तुमच्या निदर्शनास आला तर आमच्याबरोबर कळवा. मॅनेजमेंटबरोबर आमची परवाच एक मिटिंग झालेली होती की मी त्यांना पण सांगितलं होतं की बाबा शेतकरी शेतकरी असू देत किंवा गावकरी असू देत, त्यांना देखील भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा दूषित पाण्याचा, कुठलाही केमिकल पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये व कामगारांच्या कुठल्याही कामावरती कुऱ्हाड लागू नये याचा मध्य काढून आम्ही ग्रामपंचायत सदस्य प्रशासन सर्वजण मध्य काढून हा निर्णय घेऊ, एवढं मी यांना ग्वाही देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.